नमस्कार मित्रांनो, आम्ही काल गेलो होतो सर्वजण शेगावला. तर शेगावमध्ये गेल्याच्या नंतर आईनं काय केलं, शेगावच्या मंदिरामध्ये, गजानन महाराजच्या मंदिरामध्ये 1000 रुपयाची पावती फाडली. तर ती पावती फाडल्यामुळं आईला पावती फाडल्याबद्दल एक छोटंसं गिफ्ट दिले त्यांनी. तर हे गिफ्ट येते आईला दिलं. तर आपण पाहूयात या गिफ्टमध्ये काय काय भेटलं आपल्याला, जेणेकरून तुम्ही जर कधी शेगावमध्ये जर गेले आणि तुम्ही जर काही म्हणजे अशी गजानन महाराजच्या सेवेसाठी जर काही दान दिलं तर तुम्हाला पण अशाच प्रकारचं काहीतरी गिफ्ट ते देतील त्यांच्यातर्फे. तर त्याच्यामध्ये आपण पाहूया काय काय भेटतं आपल्याला. एक असं हे भेटलं, त्याच्यानंतर ही आईनं जी फाडलेली पावती, 2 लाडू भेटले आणि हे अंगारा भेटला वाटतं, अंगाराच हे, हा हे अंगाराच्या पुढे भेटले आणि हा लिफाफा भेटला. याच्यात पाहू आपण काय आहे तर. थांबा. बैस बाळा, बैस. हा बैस ना, बैस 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 बाळा. हे लिफाफ्यामध्ये पाहू आता काय आहे. याच्यामध्ये हा एक छोटासा फोटो भेटला. हा, आणि याच्यात पाहू आता काय भेटला आम्हाला. तर चला करू. याच्यावर लिहिलेले श्री गजानन महाराज संस्थान शेगाव पब्लिक ट्रस्ट. आणि हे याच्यावर संत गजानन महाराजांच्या मंदिराचा फोटो आहे आणि खाली लिहिलेले श्री गजानन महाराज संस्थान शेगाव. तर चला मग आपण पाहूया याच्यात काय. वाव, याच्यात भेटली छोटीशी प्रतिमा आणि ही प्रतिमा ही साधी नाही, 3D वाली आहे. म्हणजे वेगवेगळं असं वाटतं ते आपल्या समोरच एक काय दर्शन देत आहे. सद्गुरु संत गजानन महाराज की जय. तर मित्रांनो, तुम्ही पण जर गजानन महाराजच्या मंदिरामध्ये जर अशी काही पावती फाडली, तुम्हाला पण असं काहीतरी गिफ्ट भेटणार, नक्की भेटणार. तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळामध्ये शेअर करा.